जय महाराष्ट्र. मी सुरेश नाना खंडेराव झोंबाडे, शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती मी निवडणूक लढवत आहे प्रभाग क्रमांक 10मध्ये. असं आहे की कुणी कितीही प्रयत्न करू द्यात, मग ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेने हातात का घेतली त्याचं कारण असं आहे की मी आतापर्यंत जेवढे कामं केलेत, जनतेचे जे काही प्रश्न आहेत प्रभाग क्रमांक 10मधले जे काही मी गेल्या 10-15 वर्षापासून जे काही प्रश्न असतील ते प्रश्न मी सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे. जनतेची कामं पूर्ण केलेली आहेत. त्यांच्या सर्व गोष्टींमध्ये मी सुखादुखामध्ये मी सहभागी असतो. आणि या पैशाचा कुणी किती पाऊस टाकू द्या, किती पैशाचा पाऊस पाडू द्या, जनता पैसा घेणार नाही. जनता कोणाच्या दबावाला बळी पडणार नाही. आणि जनता ही माझ्या पाठीशी उभा राहून येत्या 2 तारखेला मला शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून विजय करणार आहेत हे जनतेने ठरवलेलं आहे. जनतेने निवडणूक माझी हातात घेतलेली आहे. मी ते अदृश्य शक्तींना सांगू इच्छितो की आपण किती प्रयत्न करा, किती लोकांवर दबाव टाका, किती पैसे वाटा, तुमच्या जनता तुम्हाला बळी पडणार नाही. सुरेश नाना झोंबाडेच्या पाठीमागं ही जनता ठामपणे उभा राहणार आहे. जनतेने हे ठरवलेलं आहे की कुणी काही करो, फक्त प्रभाग क्रमांक 10मध्ये सुरेश नाना झोंबाडे हे यांनाच मदत करणार आहेत, यांनाच मतदानरूपी आशीर्वाद देऊन येत्या 2 तारखेला निवडून देणार आहेत.